लोकशाहीचा लोकोत्सव म्हणजे लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस आता पूर्ण झालेली आहे. निकाल देखील हाती आलेले आहे आणि आता वेगवेगळ्या चर्चा महाराष्ट्रात रंगणार आहे. आणि नेहमीच फडणवीसांना विरोध झाल्यानंतर, फडणवीस हरायला लागल्यानंतर एक महत्त्वाचा मुद्दा चर्चेत येतो, तो म्हणजे फडणवीसांची जात. खरंच फडणवीसांच्या जातीमुळे फडणवीसांना विरोध होतो का? तर जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी.
गोष्ट छोटी डोंगराएवढी.
तर मित्रांनो, महाराष्ट्राचं राजकारण हे खरं तर पुरोगामी राजकारण राहिलेलं आहे. महाराष्ट्राच्या मातीला लाखो संत आणि महंत लोक लाभलेले आहे. कितीतरी संतांनी, कितीतरी महापुरुषांनी ही भूमी पावन केलेली आहे. त्यांच्या फक्त विचारांनी ही भूमी जागृत झालेली आहे आणि असा हा महाराष्ट्र आहे. या महाराष्ट्रामध्ये पुरोगामी विचार पेरले गेले. या महाराष्ट्रामध्ये जातीपातीच्या विरुद्ध काम करण्यात आलं. या महाराष्ट्रामध्ये बहुजनांना न्याय कसा मिळेल असं काम छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापासून झालं आणि असा हा महाराष्ट्र स्वाभाविकच पुरोगामित्वाकडे झुकलेला महाराष्ट्र आहे. परंतु मधल्या काळामध्ये इथलं राजकारण मात्र फार गढूळ झालंय. या राजकारणामध्ये आता नीतिमत्ता उरलेली नाहीये, या राजकारणामध्ये आता तत्व उरलेले नाहीये आणि या राजकारण्यांमध्ये आता कुठल्याही प्रकारची निष्ठा उरलेली नाहीये. आणि म्हणूनच आपल्या महाराष्ट्रातील राजकारणाचे पक्ष आणि त्यांचे धागेदोरे कधी एकमेकांच्या जवळ येतील आणि दूर जातील याचा काही भरोसा नाही. परंतु मागील दहा वर्षामध्ये भाजपचं प्राबल्य या महाराष्ट्रात वाढलं. भाजपचं प्राबल्य वाढल्यानंतर इथे प्रमुख चेहरा म्हणून समोर आले ते म्हणजे देवेंद्र फडणवीस. खरं तर भाजपच्या वाढत्या काळामध्ये, पडझडीच्या काळामध्ये, संघर्षाच्या काळामध्ये सगळे बहुजन नेते होते. त्याच्यामध्ये खुद्द स्वर्गीय गोपीनाथ मुंडे साहेब होते, त्याच्यामध्ये एकनाथ खडसे होते, त्यामध्ये विनोद तावडे होते. आणि ज्या वेळेला या महाराष्ट्रामध्ये फक्त ठाकरेंचा आवाज चालत होता त्यावेळेस हे तिघेही नेते मातोश्रीच्या बाहेर दिसत होते. ज्या बाळासाहेब ठाकरेंनी भाजप महाराष्ट्रामध्ये वाढवली, ज्या भाजपला आपल्या सोबत घेतलं, हिंदुत्वाचा मुद्दा या महाराष्ट्रातच नव्हे तर अवघ्या भारतात गाजवला, त्या बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेसोबत भाजपने येथे चंचू प्रवेश केलेला होता. हळूहळू भाजपचं प्राबल्य वाढत गेलं. दोन हजार बारा मध्ये हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचं निधन झालं. दोन हजार चौदा पासून इथे भाजपचं प्राबल्य वाढून फडणवीस हे या तिघांनाही बाजूला सारून मुख्य चेहरा बनले.
आणि त्याच्यानंतर जसा जसा फडणवीसांना विरोध व्हायला लागला तसं तसं फडणवीसांनी जातीचा मुद्दा पुढे गेला. खरं तर मी ब्राह्मण आहे ही माझी चूक आहे का? मी माझी जात बदलू शकत नाही आणि मी ब्राह्मण असल्यामुळं मला विरोध होतोय असा नॅरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न त्यांच्याकडून करण्यात आला. परंतु जर खरंच महाराष्ट्रामध्ये जर ब्राह्मणांना जर विरोध होत असेल तर खुद्द सगळ्यात जास्त प्रेम मिळालेले महाराष्ट्राचे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे कोण होते? बाळासाहेबांना कधी त्यांच्या जातीवरून विरोध झालेला नव्हता. त्यांचे सुपुत्र उद्धव ठाकरे हे कोण आहेत? महाराष्ट्रामध्ये लोकप्रिय असलेले राज ठाकरे कोण आहेत? महाराष्ट्राचे मुख्यमंत्री राहिलेले मनोहर जोशी कोण आहेत? महाराष्ट्राचा स्वाभिमान आणि अभिमान असणारे प्रमोद महाजन कोण आहेत? या सगळ्यांना जर जातीमुळे विरोध झाला नाही तर एकट्या फडणवीसांच्याच वेळेला महाराष्ट्र ब्राह्मण विरोधी कसा दिसतो? फक्त फडणवीसच ब्राह्मण आहेत का? महाराष्ट्रामध्ये एवढे ब्राह्मण नेते होऊन गेले, यांना कधी त्यांच्या जातीवरून हिनवलं गेलं का? यांना कधी त्यांच्या जातीवरून खेचण्याचा प्रयत्न झाला का? तर बिलकुल नाही. महाराष्ट्र बाळासाहेब ठाकरेंच्या पाठीशीही ठामपणे उभा होता. महाराष्ट्र प्रबोधनकार ठाकरेंच्या पाठीशी ठामपणे उभा होता. महाराष्ट्र आज उद्धव ठाकरेंच्या पाठीशी देखील ठामपणे उभा आहे आणि महाराष्ट्र राज ठाकरेंवर देखील प्रेम करतोय. मग फक्त फडणवीसांचा द्वेष का करेल? खरं तर फडणवीसांचा द्वेष हा त्यांच्या राजकारणामुळे आहे. फडणवीसांचं राजकारण हे नेहमीच आक्रस्ताळी राजकारण राहिलंय. मी हे मिळवणारच, मी हे करणारच या भाषेचं राहिलेलं आहे आणि ही भाषा कुठेतरी महाराष्ट्राच्या कानांना टोचते. त्यांची जी भाषा आहे ती महाराष्ट्राच्या पचनी पडत नाही आणि म्हणूनच महाराष्ट्र त्यांना बऱ्याचदा नाकारताना दिसतोय. कितीतरी वेळेला त्यांचं जे राजकारण आहे ते फोडाफोडीचं राजकारण आहे. खरं तर फोडाफोडीच्या राजकारणावरून सगळ्यात जास्त शिव्या शाप मिळालेले शरद पवार त्यांच्या पाठोपाठ आता फडणवीसांचा नंबर लागलेला आहे. जर शरद पवार यांना विरोध होतो तर मग फडणवीसांनी जर तत्व सोडून फोडाफोडीचं राजकारण केलं तर त्यांना विरोध झाल्यास जात समोर का यावी? खरं तर शरद पवारांना देखील महाराष्ट्राने कधी एवढं प्रेम दिलं नाही, मग फडणवीसांना जर दिलेलं असेल तर त्यांचीच जात आडवी का येते? तर मित्रांनो, फडणवीसांची जात हा फक्त फायद्यासाठी आणलेला मुद्दा आहे. महाराष्ट्र कधीही कुठल्या जातीचा विरोध करू शकत नाही. हा महाराष्ट्र शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे. हा महाराष्ट्र महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुलेंचा महाराष्ट्र आहे. त्यामुळे या महाराष्ट्रामध्ये जातीयवाद हा राजकारण्यांमुळे येतो. महाराष्ट्रामध्ये जातीय दंगली या राजकारण्यांमुळे घडतात. महाराष्ट्र हा कधीही जातीयवादी नव्हता आणि महाराष्ट्रातील जनताही जातीयवादी नाही, परंतु स्वतःच्या फायद्यासाठी हे लोक हे आणतात. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि अजूनही जर तुम्ही आमचा चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर असेच मुद्देसूद, अभ्यासपूर्ण, माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.